Hi friends,
Hello, good morning सगळ्यांना.
स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
तर आमच्या चॅनलचं नाव आहे सख्या बहिणी आणि जावा.
हां, तर आज आम्ही आमची सुरुवात म्हणजे आजपासूनच करतोय चॅनलची.
तर हं, तर आम्ही आमच्या चॅनलची सुरुवात किचनपासून केली आहे बरं का.
आणि हां,
मी आज शेवग्याची भाजी आणि भेंडीची भाजी, भेंडीची भाजी म्हणजे स्पेशल मुलांना खूप आवडते बरं का.
मॅगी मसाल्यापासून बरं का.
हं, तर मी त्याच्यामध्ये maggiemasala टाकून भेंडी करते, तर मुलांना ती खूप आवडते.
आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, कारण की एवढी छान लागते ना ती. ज्या मुलांना म्हणजे आवडत नाही ना भेंडी, ते एकदम म्हणजे ही अशी भाजी जर तुम्ही केली ना तर मुलांना खूप आवडेल. आणि ती भाजी तुम्ही मुलांच्या tiffin ला पण देऊ शकतात, एवढी छान भाजी.
हो, शौर्याला तर खूपच आवडते ती भेंडीची भाजी.
हां, आणि शौर्यला आणि श्रावणीला तर खूप आवडते.
त्याच्यामुळेच आम्ही ठरवलं की आज आपण भेंडीची भेंडीच्या भाजीची हे करूया.
हां हां
हां, तर इथे सगळ्यात अगोदर मी कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या चार पाच कट करून टाकलेल्या आहेत, लसूण कुटून टाकलेला आहे आणि दोन टोमॅटो, आणि हे सर्व मिश्रण चांगलं मॅश करून थोडा वेळ परतलं आहे तेलामध्ये. नंतर भेंडी कट करून त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि भेंडी आता याच्यामध्ये चांगल्या प्रकारे परतली आहे पाच मिनिट. त्याच्यानंतर आपल्याला थो चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला ही भेंडी चांगल्या प्रकारे हलवायची आहे आणि हलवल्यानंतर आता आपल्याला काय करायचे, ह्याच्यामध्ये maggiemasala टाकायचा आहे. आणि हो मित्रांनो, आम्ही तुम्हाला शेवग्याची भाजी म्हणलो होतो, पण शेवग्याची भाजी शेवग्याची भाजी टाकली नाही आम्ही. पण तुम्हाला जर आवडत असेल, तुम्हाला जर आमच्या पद्धतीने खायची असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता मी काय केलं, ह्याच्यामध्ये maggiemasala टाकून दिला आहे आणि परत पाच मिनिट ती परतलेली आहे आणि वाफेवरती ठेवलेली आहे. आता परत बघा, उघडून बघा, आता ही आपली भेंडी शिजली आहे बघा आणि ही आहे आपली maggiemasala भेंडी रेडी. आणि इथं आम्ही जेवणासाठी थोडी गाजर काकडी पण कट केलेलं आहे. ही शेवग्याची भाजी, आणि नक्की या तुम्ही जेवायला आमच्यासोबत. दोघींची जोडी कशी वाटली ते पण नक्की सांगा
कशी वाटली ते नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा.
आणि आम्हाला नक्की सपोर्ट करा. आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
खूप गरज आहे. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.